सरकारमधले धनंजय मुंडे असं मी त्याच्यावरती कधीच बोललो नाही मी कधी बोललो ज्या दिवशी धनंजय देशमुखांना धमकी दिली त्या दिवशी या धनय मुंड्याचं नाव घेतलं आधी घेतलं का त्याचं तोंड नाव कारण तो मंत्री आहे तो सरकार मध्ये जातीचा नाहीये मी त्याला त्यावेळेस बोललो तो हे लोक आवरेव तर त्याने त्या आवरायच्या ऐवजी ती आरती टोळी उठली पिके काय गटार खाय नाल्या खाय कुठं दगड गोटे खाय नद्या खाय राग खाय काही खाय ही टोळी उठिली आणि तुम्ही गुंडाला पोचता आरोपीच्या पाठीमागो तुम्हाला हिरवूड पाडायचं आता आणि तुमच्या घरात माणूस मिळाल्यावर किंवा एखाद्याने मारल्यावर आम्ही प्रत्ये मोर्चेच काढायचे हिरूड पाडायची काय धनंजय मुंडेला मंत्र्याला नाही बोलायचं तर बोलायचं गुंडाला जर त्याला मला रस्त्याने फिरू देणार नाहीत कोणी पण मंत्र्याला धमकी देणार कोण नाही धमकीत मंत्र्याला कोण इशारा देत नाही मंत्र्याला प्रत्येक जण मंत्र्याला देतो कारण तो एक पालक स्वीकारलेला असतो एक पदावर बसलेला असतो त्याच्या जोडी घे अरे काय तुम्ही केव लावण्या प्रयत्न करायला लागलात हे चांगलं नाही मला प्लीज मोर्चा सुरू झाल्यावर मला हॉस्पिटलला कालच माझी तब्येत खराब होती व्यासपीठावरती एकच प्रश्न मला की आरक्षण मागताना ऐवजी उपमुख्यमंत्र्यांच्या हातात आता ते गृहमंत्री त्यांच्याकडे कायदा सुव्यवस्था आहे आणि आपण अन्न औषध प्रशासन किंवा अन्न आणि पुरवठा मंत्र्यांना गृहीत धरतोय गृहमंत्री आणि मुख्यमंत्री सोडून या केसेस त्यांची काही जबाबदारी नाही त्यांनी कुटुंबाला बोलून घेतले अशी मला माहिती मिळाली सांगितलं सुद्धा मला कुटुंबानं पण बोलून घेतलंय आणि याच्यातला एकही आरोपी सुटणार नाही हेच वाक्य त्यांचं परभणीच्या प्रकरणासंदर्भात सुद्धा आहे मग आता आरोपी सुटणार नाहीत आहे ती साखळी धरली जाणार पूर्ण हे रॅकेट आहे संघटित गुन्हेगारीचं हे प्रचंड मोठं रॅकेट आहे यांना जातपात नाही कळत पैसा कळतं फक्त नोटा कुठे आहेत माल कुठं एवढंच कळतं जातपात यांना काहीही कळत नाही ते जात कळणारे समाज कळणारे ओबीसी कळणारे आणि जनता समजणारे हे ती दुसरे नेते होते हे नाही म्हणून मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला म्हणून मराठी शांत आहेत की एकही एक याच्यातला सुटणार नाही सगळे धरण्यात येणार सगळे आवडणार यातला एक सुटला गाठ मराठा संघ अजून एक आरोपी अटक नाहीये ग्रामस्थ उद्या आंदोलन करणार दहा सापड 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 लपला असं पर्धा पदराच्या अडुंगी सापड <laughs> कुठ नाही पदराच्या अडुंगी लपला असे तुमच्यावरती गुन्हे दाखल केले जाते आणि काल तुम्ही असं म्हणाला की पंचवीस तारखेनंतर धनंजय मी बघतो नेमकं काय कशा पद्धतीने बघणार आहे पण कायदेशीर म्हणलो बघतो त्यामुळे त्याला सांगितलं होतं मया नदी लागू नको पण तो ती लाभाती टोळी उठित मी खोटं बोलत नाही माझं तोंड कोरडं पडायलाय मला हॉस्पिटलला जायचंय पण समाजाचा एका लेकराचा न्याय आहे सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी मोर्चा आहे त्यामुळं समाज म्हणून मला येणं गरजेचं होतं पण तुमचा प्रश्न अर्धवट राहू नये म्हणून न्याय घेऊस तर मी हटत माझ्यावरती किती गुन्हे दाखल केले लाभार्थी टोळी धनंजय मुंडे उठून धनंजय मुंडेचा पाय खोलात चालला आणखीन खूप खोलात चाललाय त्याच्या लक्षातच येणार तो काय करून घ्यायला लागलाय फोन करतो विषय नेत्याला माझ्या बाजून उठा लाभार्थी टोळीला म्हणतो माझ्या बाजून उठा आंदोलन करा अरे जर हजार केस झाले तरी मी गरीबाच्या न्यायासाठी लढायचं बंद करणार आहे का मा या साईटीत काही सापड नाही आई काय समाज सोडता मी न्यायासाठी मी जातीवाद करत नाही मला एवढंच खटकते तुम्ही जातीवाद म्हणतात कस काय कोणत्या जातीला लग दुखवलं का कोणत्या जातीसाठी धावून गेलो नाही नेत्याला सोडत नाही हा आणि नाही सोडणार दादा चुकीचा पायंडा पायंडा धनंजय मुंडे या राज्यात पाडायला लागलाय खून झाल्याच्या नंतर प्रति मोर्चे काढून आरोपीला साथ द्यायची ही पायंडा चुकीचा उद्या जर असे खून झाले तर लोक सर्रासपणानं सराईत पणान मोर्चे धडा धड काढते ना आरोपीच्या बाजून एक लक्षात ठेवा ही पायंडा धनंजय मुंडेचा चांगला नाही त्याच्या पाप त्याला झाकवण्यासाठी ओबीसी सुद्धा मध्ये ओढतोय त्याच्यात ओबीसीचा जातीचा काही संबंध नाही तो मंत्री आहे त्याला लोक बोलणार आणि आरोपीला जो जो साथ देईल त्याला सुद्धा बोलणार आणि तू किती केस करमाना मी न्यायाला हटत नाही धन्यवाद ठरवून ठरून ठरू षडयंत्र धनंजय मुंडेल षडयंत्र